दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यात मोठा बदल झाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघ व ऐनघर येथे मोठा धक्का बसलाय. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे, मनोज खांडेकर व सुमित काते यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढली असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे मनोज खांडेकर हे युवकांमध्ये लोकप्रिय असून लोकांच्या अडचणीसाठी सदैव धावून जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे.
आम्ही काम करतोय. हा तर होम ग्राउंड आहे, पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो. जवळजवळ 200-250 लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे. दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला, आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातोय. आम्ही काम करतोय विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातोय त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतोय तुम्ही पाहताय नेहमी, त्याचं हे फळ आहे.
मी वांगणी गावातील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि एकनाथ शिंदे साहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू, आम्ही फसवणार नाही.
सर, 8-8चा जो आपण फॉर्म्युला दिला होता तटकरेंना, तो त्यांनी फेटाळलेला आहे, त्याची खिल्ली त्यांनी उडवलेली आहे.
त्याचा आम्ही दखल घेतलेली आहे, हरकत नाही आहे, ते आम्ही दाखवूया. असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही. मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती, जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं, त्याबद्दल दुमत नाही. कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची ताकद दाखवायची, आम्ही आमची ताकद दाखवतोय. आता पाहूया, दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ. असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतोय भारतीय जनता पार्टीला, कारण भारतीय जनता पार्टी आणि आमची नॅचरल अलायन्स आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे आणि त्यातून त्यांचा जर होकार आला तर ठीक आहे, नाही आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू. काय होतं, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो त्यावेळेला असे काय प्रकार घडतात, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले आहेत. पूर्ण तयारी झालेली आहे.
कुणाला सोबत घ्याल आणि कुणाला वगळाल?
आम्ही मगाही सांगितलं, जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू, त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही.
राष्ट्रवादी आपला भिडू असणार आहे.
बघूया आता काय काय ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी तसं होईल, परंतु त्याला अजून वेळ आहे. पहिले नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद पंचायत समिती.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.